सावधान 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 गाड्या नाचो. Kalyan railway station. तर नमस्कार मित्र, मी HARHSAD SAKHARKAR, HARHSAD SAKHARKAR vlog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आज आहे ना आपल्या ऑफिसमधल्या सागर मित्राचं लग्न आहे, तर त्यासाठी आम्ही आलो कल्याणला. आपला राजू आला आहे कुर्ल्यावरून आणि आम्ही आज ऑफिसला तर सुट्टी घेतली. तर आता आपण जाणार आहोत. हॉल बघाल ना तर रेल्वे रेल्वेचा हॉल आहे कल्याणला वेस्टला. तर आता आम्ही हॉलच्या बाहेर आहोत. तर आता आपण लग्नाला जवळजवळ साडेबाराचं लग्न आहे. आता बघूया किती वाजता स्टार्ट होते आहे ना, मंगलाष्टका वगैरे कितीला स्टार्ट होतं, इथं टायमामध्ये होतं आहे का नाही. तर कसं असणार आहे हा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार. तर चला मित्रो, जास्त वेळ नाही घेताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला चला तांदूळ घेऊया, आता लग्नाचा टाइम झालेला आहे.
नमस्कार मंडळी.
चला, आपला फ्रेंड आहे ना जो सागर, आपला खजिनदार सागर, त्याचं लग्न आहे. तर आहे ना त्यांच्यामध्ये ना नाशिक साईडला ना हे बघा अशी टोप्यांची पद्धत आहे. तर आम्हाला प्रत्येकाला ना अशी टोपी दिली आहे. बघा शकता सगळ्यांना टोप्या घेतल्या. हे बघा, हे आमचे अध्यक्ष संस्थेचे राजेंद्र शिंदे आणि आपल्या इकडे खैरनार बसलेत. तुम्ही किती वाजता आलात लग्नाला? किती वाजता आलात अगोदर? सव्वा बाराला. मी पंधरा वीस मिनिटं अगोदर झालेले. जा टोप्या घाला तर तुम्ही पण. बघू शकता मित्र, इकडे रेल्वेचा ना खूप छान असा I space hall आहे आणि आपले सर्व मित्रमंडळी ना इकडे जमलेले आहेत. अजून अर्धी लोक यायचे आहेत. लग्नाचा जवळजवळ टाइम झालेला आहे, है ना. नवरदेव कुठे आपला? तो बघा तिकडे समोर स्टेज आहे. तर चला मित्र, फायनली आपण आहे ना हॉलवर पोहोचलो आहोत आणि इकडे बघा टोपीची पद्धत आहे, त्यामुळे आपण टोपी वगैरे घातली. सर्व आपल्या मित्रमंडळीने टोपी घातली आहे हे बघा. आणि आपण नवरदेव तिकडे फोटो सँक्शन करतो थोडासा. बघू शकता सर्व तयारी झालेली आहे आणि आपला नवरदेव तिकडे फोटो सँक्शन करतोय. आता गडबड येते त्यामुळे सगळे गाववाले मित्र, हे भाऊ वगैरे बसले ते चुलते.
तिकडे सरक जरा पुढे सरक त्या साईडला मध्ये मध्ये जा. हा हे सागर तू पण ना सोडा.
पाहू शकता आता लग्नाची ना वेळ पूर्ण झालेली आहे आणि सर्व हॉल आहे ना भरलेला आहे. पाहू शकता किती रेल्वे ग्राउंड आहे कल्याणचा आणि पाहू शकता सगळी मंडळी आता जमलेली आहेत. आणि लग्नाची वेळ तर होऊन गेली आहे. मुंबईला आहे ना अं, एवढा काय टायमाचं असं हे नसतं आपल्या गावसारखं कोकणासारखं. त्यामुळे आता वाजले दीड, साडेबाराचं लग्न आहे. आत्ता जस्ट नवरा नवरी इकडे उभे राहिले.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळो मुरुड विनायकमहं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वर ओझरं ग्रामे रांजन नामके गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान
गंगा सिंधु नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गंडकी पूर्णा पूर्ण समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
कांची काशी अवंतिका मधुपुरी माया अयोध्याभरी श्रीमद्वारवती सुपुण्यजननी विख्यात पृथ्वीवरी क्षेत्रे धर्म परायणे अनुपमे जी भारती वर्णिनी सौमंगल्य करोनिया वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल
मंगल सावधान सावधान
राम. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते तेड गृह स्मरामि शुभमंगल.
सावधान
इष्टदेवता ग्रामदेवता चिंतन शुभमंगल.
सावधान
लक्ष्मी नारायण चिंतन शुभमंगल.
सावधान
ब्रह्मा सावित्री चिंतन शुभमंगल.
सावधान
उमा महेश्वर चिंतन शुभमंगल. जय घंटा शब्द प्रमाणे चिंतन शुभ लग्न.
सावधान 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 सावधान
अतीत सावधान समीप शुभमंगल. सावधान सावधान.
सावधान. टाळ्या नाचो.
आता काय उचलायचं वगैरे काय आहे का?
नाही नाही नाही, टाळ्या टाळ्या. अरे उचला उचला, अरे उचला. अरे गेले कुठे मित्र सर्व?
वाकला तो.
अरे सावकाश सावकाश. तर ही सगळी मित्र आहेत ना आपल्या ऑफिसमधले आलेले आहेत, ते बघू शकता. आता जेवणाची तयारी झाली, लग्न तर लागलेलं आहे, जेवणाची वाट बघतात. योगेश, प्रमोद, आदित्य, सगळी मित्र लोक. आधी बाकी लोक कुठे गेले? काय एवढेच आपले पंटर. चला आता थोडं आपण जेवायला घेऊया. तिकडे जेवणासाठी लाईन लावली, बघू शकता गर्दी किती आहे, जवळजवळ हजार एक पब्लिक असेल. तर चला मित्र जेवायला घेऊया. वांग्याचं भरतं आहे आपल्या गावासारखं, आणि इकडे पनीरची भाजी आहे आणि हलवा आहे गोडमध्ये. चला जेवायला या. सगळे लोक जेवणाचा आनंद घेतात. तर चला मित्र, फायनली आहे ना सागरचं लग्न पार पडलं आहे आणि आता आपण परतीच्या मार्गाला चाललो. आजचा छान असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे मित्र. कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच होता हॉल आणि खूप छान असं लग्न पार पडलं. तर आजचा छान असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.